मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये twist आला बघा. म्हणजे एकीकडे महिपतचा प्लॅन हा बऱ्यापैकी सक्सेसफुल झालाय. आता बऱ्यापैकी म्हणतो का ते मला नंतर कळलंच. दुसरीकडे मात्र प्रिया तोंडावर पडली आहे. नेमकी काय झालं ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि हो, तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन पण प्रेस करा असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. चला मग आजचा धमाकेदार भाग सुरू करूया. पूर्ण व्हिडिओ बघा, खूपच छान आहे. म्हणजे होतं काय, कालपर्यंत आपण बघितलं होतं की प्रियाने तिच्याच आईवडिलांच्या रूममध्ये शिरून ती अस्तव्यस्त रूम एकदम स्वच्छ केली असते, कारण तिला घरच्या समोर प्रूव्ह करायचं असतं की हे खरंच सायलीचे आईवडील आहेत. आणि मग रूम आवरल्यानंतर ती जायच्या तयारीत असते, त्यावेळेस सायली आणि कल्पना आल्या असतात आणि त्या दोघी त्याला विचारतात की, म्हणजे सायली म्हणते की माझे आईवडील इथे नसताना तू इथे का आलीस? मग ती म्हणते, अगं तुझ्या आईवडील तुला भेटले ना तर मला खूप आनंद झाला होता आणि मी जस्ट त्यांच्याशी बोलण्यासाठी इथे आले होते, पण ते दोघी इथे नाही आहेत. पण बघ ना, त्यांनी रूम किती टापटीप ठेवली, अगदी तुझ्यासारखीच. म्हणजे इकडची वस्तू तिकडे नाही, सगळ्या वस्तू एकदम ठिकाणीच आहे. आणि मग हे ऐकल्यानंतर सायली आणि कल्पना खुश होतात. कल्पना सायली म्हणते सुद्धा, सायली मला वाटतं ना हा टापटीपणाचा गुण बहुतेक तुझ्या आईवडिलांकडनं तुझ्याकडे आलाय. असं बोलत असताना तिथे ते लोखंडेबाई, म्हणजे प्रियाची आई, सायलीची आई, जे कोण असेल ते, ती येते, कपडा कपडा उघडते, सगळे कपडे बाहेर टाकते, टॉवेल टॉवेल घेते, तोंड पुसते आणि टाकून देते. कल्पना म्हणते, अहो ताई तुम्ही हे काय करताय, जरा म्हणजे सामान असं अस्ताव्यस्त का टाकलं तुम्ही? ती म्हणते, अहो हे काहीच नाही, आमचं टेलर दुकान आहे ना, सगळं सामान इकडे तिकडे असतं आणि बरं असतं हो रूम, म्हणजे आवरायला नकोच ना, पटकन वस्तू सापडता येते, शोधता येते, कपडा धुवून कोण शोधणार. पण मला एक सांग, रूम कोणी आवडली सायली माझी? म्हणजे प्रिया इथे तोंडावर पडत आहे. सायली म्हणते, मी नाही आवडली, तू पण नाही आवडली का? आई म्हण ती म्हणते, मी नाही, मी कधी रूम आवरत नाही, मला असंच आवडतं इकडे तिकडे सामान पडलेलं. मग कल्पना म्हणते, बहुतेक विमलने आवडली असेल. मग ती बाई म्हणते, तुमच्या विमलताईला सांगा की माझी रूम आवरू नका बिलकुल, मला असं सामान आवडतं, पटकन सापडतं बरं. आणि मग इथे प्रिया म्हणत विचारते, अगं बाई जरा तरी सायली सायली वाग ना, म्हणजे पटेल त्यांना की तू सायलीची आई आहेस, माझ्यावर का वागतेस? आणि मित्रांनो, दुसरीकडे सीन शिफ्ट होतो जेलमध्ये, जिथे आता जेलरबाई म्हटले असते की साक्षीला आणि त्या रेखाबाईला वेगवेगळ्या सेलमध्ये ठेवायचं. आणि महिपत आला असतो. महिपतला एक बातमी कळते, तो म्हणतो आता साक्षी मरणार. आता मरणार म्हणजे काय, खरं थोडी मारणार तो. तो काय करतो, बाजूच्या सेलमध्ये एक महिला कैदी असते, ती तो म्हणतो की ही बाई ना तिचं अंगकाठी अगदी तुझ्यासारखी, रंगबिंग सगळं तुझ्यासारखंच आहे, मी हिला टपकवतो. म्हणून तो साक्षीची अंगठी तिच्याकडनं घेतो. पण साक्षी म्हणते, तुम्ही सगळं करताल पण डी एन ए टेस्ट काय?
तो म्हणतो तुझा बाप आहे ना, काळजी करू नको. आणि तो कदमला सांगतो, कदम तुला दिलेल्या पैशांची आता लाज राखायची वेळ आली, जा तिकडच्या पोलिसांना एंगेज ठेव आणि C C T V footage काय करायचं ते कर, पण मी इथे येऊन गेलो हे कोणाला कळता कामा नाही. मग कदम जातो तिकडच्या पोलिसांना एंगेज ठेवतो. तोपर्यंत महिपत जातो त्या बाजू सेलमध्ये, त्या बाईचा खून करतो, तिची बॉडी आणून साक्षीच्या सेलमध्ये टाकतो सुद्धा. आणि दरम्यान काय चालू असतं मित्रांनो, हे साक्षी आणि ती रेखा मोठे मोठे भांडत असतात, म्हणजे बाहेरच्या पोलिसांना त्या बाईचा ओरडण्याचा आवाज वगैरे यायला नको म्हणून. बाहेरचे पोलीस उठतात पण, म्हणजे ते लेडीज कॉन्स्टेबल उठते की बा भांडणं मिटून जाऊ आपण. मग आता कदम म्हणतो जाऊ द्या, ते नेहमीच आहे, त्यांना भांडू द्या, भांडते भांडते शांत बसतील असं म्हणतो, त्या बाईला खा खाली बसवतो. इकडे मात्र महिपतने बॉडीच्या सेलमध्ये आणल्यानंतर तो साक्षी घेऊन पळून जातो आणि अगदी ठरल्याप्रमाणे रेखा करते, ती बाट एक बाटली पडली असेल साईडला, ती घेते आणि त्या बाईचा चेहरा एवढा विद्रूप करते की कोणाला कर पटायला पण नको की ती साक्षी होती म्हणून. आणि मग काय, साक्षी जाताना मुद्दाम ओरडते, वाचवा वाचवा वाचवा. आणि मग तिचा आवाज ऐकून पोलीस कदम सगळे येतात आणि मग ते बघतात की इथे साक्षी मेलेली, म्हणजे ती बाई मेलेली आहे साक्षीच्या रूपातली. आणि मग कदम म्हणतो जा ॲम्ब्युलन्सला बोलवा, साक्षी शिकरे मेली. आणि पुढे मात्र अर्जुन त्याच्या त्याच्या रूममध्ये बसला असतो, त्यावेळेस त्याला फोन येतो आणि त्याला कळतं की साक्षी साक्षी शिकरेचा खून झालाय तो. आणि तो लगेच लॅपटॉपवर बातमी लावतो आणि खरंच न्यूज चालू असते की साक्षी शिकरेचा तुरुंगात खून झालाय. आणि महिपत सुद्धा बोलत असतो की माझ्या मुलीचा खून झालाय, मी आता ज्याने कोणी मारलं त्याच्यावर केसवर टाकणार, असं बोलत असतो तो. आणि मग सायली म्हणते असं कसं शक्य आहे, जेलमध्ये कोणाचा खून कसा होऊ शकतो? अर्जुन म्हणतो थांब थांब. तो लगेच सावंतांना फोन करतो. इन्स्पेक्टर सावंत पण ती बातमी कन्फर्म करतात. ते म्हणतात आत्ताच त्या बॉडीला मी पोस्टमॉर्टमला पाठवलं आहे, पोस्टमॉर्टम करायला पाठवलं आहे. मग अर्जुनला कळत नाही काय चालू आहे ते. मात्र दुसरीकडे प्रिया सुद्धा न्यूज बघते आणि तिलाही कळत नाही हे काय चाललं ते. पण तिला मात्र खात्री असते, कारण ती त्यांच्या टीममध्ये होती पहिले बरेच दिवस, तिला महिपतचं वगैरे माहि वागणं माहिती आहे. ती म्हणते साक्षी मरणं शक्यच नाही, महिपतचा नक्की हा काहीतरी प्लॅन असेल. मग ती लगेच नागराजा फोन लावते, कारण अपेक्षेप्रमाणे नागराज महिपत सोबत असतात. लगेच नागराज, महिपत बघ बबलीचा फोन आला आहे. महिपत टाक स्पीकरला टाका. मग टाकतो स्पीकरला फोन. लगेच सा प्रिया तिकडून बोलते, काय भारी प्लॅन केला तुमच्या मित्राने, साक्षीला मरण्याचा प्लॅन केलाय, वा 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 आवडला प्लॅन मला बरं का, जगासाठी तुम्ही साक्षीला मारून टाकलं. महिपत म्हणतो मग शांत बस, तुला काय वाटलं? ती म्हणते वा वा, पण महिपत अण्णा सर तुम्ही त्या न्यूजवर रडताना बघून खूपच चिकणे दिसत होता, हँडसम दिसत होता तुम्ही, पण आता तुम्ही एक काम करा, तुम्ही खूप मोठी चूक केली आहे, तुम्ही ना माझ्या आईवडिलांना घरात आणून मला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला आहे. आता ही गोष्ट तुमच्यावर कशी उलटते ती बघा, कारण की मी जर जगाला प्रूव्ह केलं की साक्षी जिवंत आहे तर तुम्हाला किती महागात पडेल है ना, असं म्हणून ती फोन कट करते. महिपत मात्र नागराजा म्हणतो ही पोरगी ना जास्त बोलायला लागली आहे, तुमच्या भावाला सांगा हे तोंड बीट बंद करा म्हणून.
नागराज म्हणतो भावाला कशाला, मीच ना तिच्याकडे सरप्राईज भेट देतो, तिच्या घरी जातो, बघ मी ते तोंड कसं बंद करतो ते. म्हणून तो आता सुभेदारांच्या घरी जायला निघणार आहे मित्रांनो. आणि तिथे काय घडणार हे जाणून घेण्यासाठी आणि उद्याचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं पुढे काय होईल मालिकेत कमेंट करून जरूर कळवा. तुम्हाला आजच्या मालिकेतला कुठला सीन आवडला तेही कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.